आपल्या अभिनय क्षेत्रातील कामाबद्दल संजय नार्वेकर यांनी मत व्यक्त केलं. त्यात ते म्हणाले, कोविडच्या आधी मी काही सिनेमे केले होते, ज्यात तेच झाडांच्या मागे पळणं, हिरोईनच्या मागे गाणी गाणं सुरू होतं. पण नंतर माझ्या लक्षात आलं की हे आता वर्कआउट होणार नाही. एका वयानंतर जर आपण तरुण दिसण्याचा किंवा तसं वागण्याचा अट्टहास केला तर प्रेक्षकांमध्ये तो अभिनेता चर्चेचा नाही तर चेष्टेचा विषय होतो. मला स्वतःलाच जेव्हा वाटायला लागलं की अरे हे आता खूपच होतंय, मग मला समजलं की जर मला स्वतःला असं वाटत असेल तर प्रेक्षकांना काय वाटत असेल. लोकांनी कंटाळून असं म्हणायला नको की बास कर बाबा, आता घरी जा. लोकांनी आपल्याला थांबवण्याआधी आपणच थांबलेलं चांगलं. म्हणूनच नवीन पिढीसोबत जुळवून घेण्यासाठी आणि त्यांना हवं तसं काहीतरी देण्यासाठी मी जाणीवपूर्वक थांबलो, विचार केला आणि आता माझ्या वयाला शोभतील अशाच भूमिका मी निवडल्या.